आज आपण मैदानाला आलो होतो आणि आज एक असा किस्सा घडलाय की बघू त्यांच्याकडून ऐकूया काय झालं. तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक रामचंद्र मोरे, तर गाव रेड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
अ, काय विषय झाला मला आत्ता माहीत पडलं, पण तुमच्या तोंडाने सांगा नक्की.
मा विषय असा झाला की बैलगाडी अ, मैदान हे आमच्या इथं भरवलं होतं आणि त्याच्यानंतर मला एक जणांनी कॉल केला की तुझ्या आंब्याखाली रायफल हा अ, बैल बांधलेला आहे, मग तुझ्या शेतामध्ये रायफल बैल आला आहे.
हां. हां.
म्हणताना मी सर्वच कामं मागे टाकली आणि या रायफलला भेटायसाठी आलो.
क- का आनंद होता तुमचा?
आनंद होता म्हणजे मला छंद आहे की बैलगाड्या शर्यती बघायचा आणि बैलांचा छंद आहे, त्यामुळं मी रायफल हा शेतात आमच्या त्याचा पायी लागला आमच्या शेतामध्ये, त्यामुळं आम्ही इथं शेतामध्ये लगेच आलो.
अ, कसं काय माहीत पडलं तुम्हाला?
आम्हाला फोन केला एक जणांनी की रायफल तुझ्या शेतामध्ये आंब्याखाली उभा केलेला आहे, त्याच्यामुळे मी इकडे बघायसाठी आलो.
हां. हां. अ, बैलाबद्दल काय सांगाल?
बैल छानच आहे, बैलाबद्दल काही शंकाच नाही. मला सगळ्याचा बैलाचा छंद चांगलाच वाटतो आणि बैल ही बैलगाडा ही शर्यत मला अतिशय छान वाटते.
ह्याच्या पहिलं बघितलं होतं का तुम्ही बैल हा?
ह्याच्या पहिलं नाही, पहिले आत्ता मी पहिल्यांदाच बघितलं, त्याच्यानंतर मला हा नादच लागला बघायचा बैलांचा.
व्हिडिओ बघितलेत का तुम्ही ह्याचे पाहताना?
याच्या नाही व्हिडिओ बघितले, आत्ता मी पहिल्यांदा माझ्या शेतामध्ये आला, त्याच्यामुळे मी इथं आलो बघायला पहिल्यांदाच शेतामध्ये.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही बघितला, कसं वाटलं आज?
आणि छान वाटलं, अतिशय चांगलं वाटलं, अतिशय छान वाटलं की बैला बैलाचा ह्या बैलाचा पाय माझ्या शेतामध्ये लागला एवढंच.
आणि अ, आता सीमेला गाडी पळताना बघितली का तुम्ही?
बघितली ना, अतिशय छान, एक नंबर. आणि नंबर हा ह्याचाच असणार, मानकरी हाच असणार.
क- बैलाबद्दल थोडक्यात सांग, काय वाटतंय तुम्हाला या बैल?
काय नाही, बैलाबद्दल बैल छान आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये मी पहिल्यांदाच आहे आणि या शेतकऱ्याला खरा मान आलेला आणि शेतकऱ्याला चांगलं दिवस आले. ती
म्हणजे तुम्ही तुम तुमचं काम चालू होतं ती सोडून तुम्हाला माहीत.
आमचं काम चालू होतं, माझी रिक्षा आहे, मला भाडं आलं सुद्धा मी सोडून दिलं, दुसरं माझं काम चालू होतं ते सुद्धा मी पाठीमागे ठेवलं.
हां. कसं वाटतंय बैलाला भेटून मग?
छान वाटतंय, बैलाला भेटून छान वाटतंय, मालकांना भेटून सुद्धा आनंद होतोय.
फोटो काढला का नाही बैलाचा?
फोटो काढला ना, मालकाचा फोटो काढला, मालकाच्या मुलग्याचा माझा फोटो काढलाय सकाळी, आता एक काढतो मालकाचा फोटो. आणि छान वाटलं, अतिशय अतिशय आनंद झाला. आमच्या शेतामध्ये रायफलचा पाय लागला.